माजी आमदार के.पी. पाटील आता शरद पवारांच्या भेटीला येत आहेत. के.पी. पाटील अजित पवार गटाचे माजी आमदार आहेत आणि शरद पवारांच्या पक्षातून लढण्यासाठी के.पी. पाटील इच्छुक असल्याचं कळतंय. उमेदवारी मिळाली तर पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार का याबाबत आता बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागल्यात. सध्या कोल्हापूरमधून ही महत्त्वाची घडामोड पुढे येते. शरद पवार कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. 4 दिवसांचा त्यांचा हा कोल्हापूर दौरा असणार आहे आणि राजकीय वर्तुळातून ही महत्त्वाची बातमी, के.पी. पाटील शरद पवारांच्या पक्षामधून लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले असल्याचं कळतंय. तर के.पी. पाटील खरं तर अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यामुळे निश्चितच काय नेमकं ते पाऊल उचलतायत पुढच्या काळामध्ये बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज आणखी एक महत्त्वाची घडामोड कोल्हापूरमध्ये असणार आहे, ती म्हणजे भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष असलेले समरजितसिंह घाटगे सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काय नेमके राजकीय घडामोडी आज कोल्हापूरमध्ये शरद पवारांच्या या भेटीदरम्यान, या दौऱ्यादरम्यान घडतात याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये के.पी. पाटील नेमकं काय पाऊल उचलतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर महाविकास आघाडीकडून ते लढण्याच्या तयारीत जवळपास निश्चित तसं त्यांचं झालेलं आहे आणि म्हणून शरद पवारांची भेट ही अत्यंत महत्त्वाची आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. प्रताप, आज कोल्हापूरमध्ये शरद पवारांच्या दौऱ्यादरम्यान काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे आणि त्यातली पहिली घडामोड म्हणजे आता के.पी. पाटील त्यांना त्यांच्या भेटीसाठी पोहोचतात. काय नेमके तपशील मिळतात या भेटीसंदर्भातले?
शरद पवार तब्बल 3 दिवस 3 रात्र या ठिकाणी कोल्हापुरात मुक्कामाला आहेत. त्यामुळे अनेक राजकीय डावपेच जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण पाहिलं की समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश निश्चित झालेला, सायंकाळी तो कार्यक्रम होतोय. दरम्यान आज सकाळी आपण पाहतो की काही वेळेपूर्वी के.पी. पाटील जे माजी आमदार आहेत आणि त्याचबरोबर अजित पवार गटासोबत ते राहिलेले होते, पण आता त्यांनी शरद पवारांची भेट घेण्यासाठी त्यांच्या हॉटेलवर गेलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की राजकीय घडामोड होताना दिसते. AY Patil आणि के.पी. पाटील हे दोघंही तुतारी हातामध्ये घेण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहे. एकूणच आपण पाहतो की राधानगरी विधानसभा मतदारसंघातून के.पी. पाटील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर जो लोकांचा दबाव आहे किंवा लोकांचं म्हणणं आहे त्यानुसार मी निर्णय घेणार अशा प्रकारची एकीकडे भूमिका मांडलेली आहे आणि दुसरीकडे आपण पाहतो की शरद पवार यांच्या ते भेटीला आलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की के.पी. पाटील यांना राष्ट्रवादी पक्षातून म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी पक्षातून निवडणूक लढवायची आहे आणि त्यासाठीच आज शरद पवारांची ते भेट घेतात. या भेटीमध्ये नेमके कशा प्रकारच्या चर्चा होतात ते पाहणं महत्त्वाचं औत्सुक्याचं असणारच. एकूणच आपण पाहतो की एक मुक्काम शरद पवारांचा झालेला आहे आणि त्या दरम्यान आपण पाहतो की राधानगरी विधानसभा मतदारसंघातील के.पी. पाटील देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्या दोन पुढच्या मुक्कामात नेमकं काय काय होईल हे पाहणं महत्त्वाचं औत्सुक्याचं असणार आहे. एकूणच आपण पाहतो की राजकीय घडामोडी शरद पवारांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर घडताना दिसत आहेत.
अगदी प्रताप, एकंदरीतच शरद पवारांच्या या दौऱ्यामध्ये निश्चितच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी असणार, त्यामुळे इतर पक्षांचं, विरोधी पक्षातल्या म्हणजे सत्ताधारी पक्षांचं सुद्धा निश्चितच लक्ष असणार. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.